परंपरेमध्ये प्रथा आहे दीपज्योती प्रज्वलनाची. या कार्यालयाच्या प्रशासनाचा कणा असलेला महसूल विभाग आज महसूल सप्ताहाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने आपण करतो आहोत. जनतेच्या सेवेसाठी विविध योजना असतात आणि ह्या योजना त्यांच्यापर्यंत सहज पोहोचाव्या, त्यांना त्याचा लाभ घेता यावा या अनुषंगाने जनजागृती आणि अनेक उपक्रम ह्या संपूर्ण सप्ताहामध्ये आयोजित करण्यात आलेले आहेत. याच वेबसाईट या ठिकाणी लॉन्च केली जाते आहे आणि जळगाव जिल्हा गांधी रिसर्च फाउंडेशन यांच्या समन्वयाने ही वेबसाईट डिझाईन करण्यात आली आहे. रिमोटद्वारे आपण या ठिकाणी तर गांधी रिसर्च फाउंडेशनच्या मदतीने ही वेबसाईट आपण बघू शकतो सगळेजण स्क्रीनवरती ही डिझाईन करण्यात आलेली आहे. वेबसाईटची निर्मिती जितेंद्र कोतवाल यांचं सहकार्य लाभलं आहे. त्याचप्रमाणे मुख्य समन्वयक गांधी रिसर्च फाउंडेशनचे उदय महाजन यांनी मंचावरती यावं अशी मी त्यांना विनंती करते. आपण या ठिकाणी एक एमओयू एक्सचेंज करतो आहोत, त्याचं एमओयू एक्सचेंज केलं जात आहे.
तसेच माननीय श्री सावकारे साहेब, मंत्री वस्त्रोद्योग आणि महाराष्ट्र राज्य, जळगाव जिल्ह्याचे आमदार महोदय माननीय भोळे साहेब, महानगरपालिका आयुक्त साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम, आमचे जिल्हाधिकारी, आमचे कुटुंब प्रमुख.
विशाल सूर्यवंशी आणि मुकेश शिसोदे या सगळ्यांनी बॅक टू बॅक यावं. पहिला श्रीमती सप्तक आणि शेवटी मुकेश शिसोदे तहसील.
अधिकारी, कर्मचारी यांचे यांचेही विशेष आभार. पत्रकार, माझे सर्व सहकारी अधिकारी यांचेही विशेष.